नमस्कार. देवेंद्र तीन पर्वात मंत्रिमंडळाचा शपथविधी झाल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर एका महिन्यानंतर <clears throat> Maratha संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी अंतरवली सराटी येथे उपोषण सुरू आमरण उपोषण सुरू केलं होतं. पाचव्या दिवशी त्यांची प्रकृती खालाव खालावली होती आणि देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिनिधी म्हणून आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस यांनी अंतरवली सराटी येथे जाऊन फोनवरून देवेंद्र फडणवीस आणि मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा संवाद घडवून आणला आणि मग त्यानंतर मग मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागं घेतलं होतं. या दोघांच्या चर्चेत शिंदे आयोगाला मुदतवाढ, मराठा तरुणांवर दाखल गुन्हे मागे घेणे आदी पाच सहा मागण्या त्यांनी मांडल्या होत्या आणि त्या तत्वतः मुख्यमंत्र्यांनी मान्यही केल्या होत्या. मात्र कालपर्यंत शिंदे आयोगाला तोंडी मुदतवाढ दिली गेली होती, पण अध्यादेश निघाला नव्हता. काल तो अध्यादेश निघाला आहे आणि दीड महिन्यासाठी शिंदे आयोगाला मुदतवाढ देण्यात आली आहे. मराठा तरुणांवरच्या तरुणांवर जे गुन्हे दाखल झाले आहेत त्या बाबतीत अजूनही काही हालचाल सुरू नाही आहे. त्यामुळंच गेल्या आठवड्यात मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना आपण गावोगावी साखळी आमरण उपोषण करा असं आव्हान केलं होतं आणि येत्या पंधरा फेब्रुवारीपासून ते आमरण उपोषण गावोगावात होणार असल्याची माहिती मिळत आहे. या एकंदरीत गेल्या तीन ते चार वर्ष तीन वर्षापासून मराठा आरक्षणाचं प्रश्नाचं जे भूत सरकारच्या मानगुटीवर बसलं आहे ते काही उतरायला तयार नाही आणि ते कधी उतरेल तर किमान मागण्या तर मान्य होऊन त्याची अंमलबजावणी सुरू होईल त्याचवेळी हे भूत सरकारच्या मानगुटीवरून उतरेल हे खरंच आहे. कारण आता मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी सर्व बाजूनी सर्व ठिकाणाहून एकजुटीनं तीच मागणी करत आहे आणि त्यामुळं आज ना उद्या हे मराठा आरक्षण सरकारला द्यावंच लागणार आहे आणि ते घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असं सं मनोज मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील सांगतात आणि सगळ्यांची तीच तेच म्हणणं आहे. त्यामुळं आता या या आंदोलनाला महायुतीचं देवेंद्र फडणवीस यांचं सरकार कसं कसं सामोरं जातं याकडंच आता सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी जे पहिलं आंदोलन म मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं, त्यावेळी धाराशिव जिल्ह्यातील पण असं अनेक मराठा युवकांवर गुन्हे दाखल झाले होते. गेल्या महिन्यात झालेल्या मनोज जरांगे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संभाषणात हे गुन्हे मागे घे घेण्याची प्रक्रिया सुरू करत आहोत असं म्हटलं असलं तरी न्यायालयापुढं अजूनही बी समरी किंवा हे आम्ही गुन्हे मागे घेत आहोत असं आशयाचं प्र पत्र गृह खात्यानं किंवा ते ज्या त्या पोलीस ठाण्याच्या प्रमुखांनी कोर्टात न सादर केल्यामुळं अनेक मराठा युवकांना कोर्टाकडून समन्स आणि थेट अटक वॉरंट पण बजावण्यात येत आहे. जिल्ह्यातीलही शिंगोली, सांजा आदी गावातील युवकांना काही दिवसापूर्वीच उस्मानाबाद धाराशिव न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलं आहे आणि त्यांना आता ते अटक वॉरंट मागे घेण्याची प्रक्रिया करा करावी लागेल, जामीन द्यावा लागेल आणि पुढं होणाऱ्या प्रत्येक तारखेला हजर पण राहावं लागेल, हेही तेवढंच खरं आहे. त्यामुळं मग तुम्ही आश्वासन देता आणि त्याची पूर्तता का करत नाहीत असा जाब आता मराठा तरुण सरकारला विचारत आहे. त्याचं उत्तर सरकार कधी आणि सकारात्मक सकारात्मक देतं की नाही याकडेही मराठा तरुणांचं नजरा लागून राहिलेलं आहे. नुसतं आंदोलनाचा रेटा वाढला की त्यातून मार्ग काढण्यासाठी आश्वासनं द्यायची आणि ती पाळायचीच नाहीत, ही जी सरकारची भूमिका आहे ती चुकीची अशीच आहे आणि ही अशा आता चुका पुढं होऊ देऊ नका अशी आता सरकारला सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि त्यामुळंच मग पंधरा फेब्रुवारीपासून गावोगावी साखळी आमरण उपोषणं सुरू होणार आहेत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.